Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
पालखी गेल्यानंतर पालखी तळ साफ करण्याच्या दृष्टीने फलटणमधील विविध संघटना एकत्रित येतात. विशेष करून फलटण एज्युकेशन सोसायटी, त्याचबरोबर नेहमीच त्या ठिकाणी बिल्डर असोसिएशन असेल, क्रेडाई असेल, त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर बंधू, इतर सर्व क्षेत्रातील अनेक मंडळी एकत्रित येतात, अनेक संस्था एकत्रित येतात. मार्केट कमिटी ह्या ठिकाणी आहे, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि संचालक आहेत आणि पालखी तळ साफ करत असतात. नगरपालिकेने अत्यंत चांगलं काम केले, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये आपणही पाहता की प्लास्टिक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि ते उचलण्याच्या दृष्टीने आणि हा परिसर स्वच्छ करण्याच्या दृष्टीने इथं सर्वही मंडळी उपस्थित झालेली आहेत. हे एकत्रित येऊन हे साफ करतात, याच्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि एकंदरीतच प्लास्टिकचं फार मोठं संकट आपल्यावरती आहेच, आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु तरीसुद्धा प्लास्टिकचा कचरा हा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला हा मिळतोच आणि तो पालखीच्या शिवायसुद्धा मिळतो आणि त्या दृष्टीने त्या ठिकाणी प्लास्टिकच त्या ठिकाणी येऊ नये असा प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आज ही सर्व मंडळी एकत्रित येऊन या ठिकाणी प्लास्टिक उचलण्याचं काम ह्या ठिकाणी करणार आहेत. त्यांचे मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो आणि आपण पत्रकार बंधूसुद्धा उपस्थित राहून एक प्रकारे ह्या सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनींमध्ये एक स्वच्छतेची भावना निर्माण व्हावी, आपला परिसर स्वच्छ राहावा अशा दृष्टिकोनातून आपण ही उपाययोजना राबवत असतो. स्वच्छता व्हावी, त्याचबरोबर भावनासुद्धा स्वच्छतेची निर्माण व्हावी असा दृष्टिकोन त्यामागं असतो आणि त्या दृष्टीने हा नेहमीच दरवर्षी आपण एकत्रित येऊन हा कार्यक्रम घेतोय. उपस्थितांच्या 15 वर्षे या ठिकाणी हा झाला आपण हा कार्यक्रम घेतोय. सर्वच उपस्थितांचे मनापासून आभार मानतो आणि आपण सर्वांनीच एकत्रित येऊन हा यशस्वी करण्याच्या दृष्टीने प्रयत्नशील आहात. आपणा सर्वांचे आभार.
विद्यार्थिनी इकडे येतील, उभं राहायचंय आपण. दोन हाताचं अंतर घ्यायचं बरोबर, पूर्वेला तोंड करून अशी लाईन करायची.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.